तेव्हाचा तो परब्रह्म पांडुरंग आहे, तेव्हाचा तो पांडुरंग आलेला आहे. मग आता आला कुठून बघा, युगे अठ्ठावीसचा कसा नाही आहे ते दाखवतो तुम्हाला. युगे अठ्ठावीस म्हणजे कसं आहे बघा, शॉर्टकट मध्ये सांगतो. कृतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग, चार युग आहेत. कृतयुग आहे सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष, त्रेतायुग आहे बारा लाख शहाण्णव हजार वर्ष, आणि द्वापरयुग आहे आठ लाख चौसष्ट हजार वर्ष, आणि कलियुग आहे चार लाख बत्तीस हजार वर्ष. ह्या सगळ्यांची बेरीज केली तर त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष होतात. ह्याला एक महायुग म्हणायचं महाराज. कृत, त्रेता, द्वापर, कली एक महायुग, दोन महायुग, तीन महायुग, चार महायुग, पाच, सहा, सात असे सत्तावीस महायुग संपले आतापर्यंत ह्या मन्वंतरातले. आता हे मन्वंतर चालू आहे, वैवस्वत मन्वंतर चालू आहे. जसं सातवा महिना जुलै, जुलैतला अठ्ठावीस तारीख, सत्तावीस तारीख संपली, अठ्ठावीस तारीख, तसं आज एकोणतीस तारीख आहे सोडा, पण सांगायचं बघ काय, सत्तावीस महायुग संपली आणि अठ्ठावीसावे महायुग चालू आहे. अठ्ठावीसातलं कृतयुग संपले, त्रेतायुग संपले, द्वापरयुग संपले आणि आता कलियुग चालू झालेलं आहे. कलियुग चालून चार चार पाच हजार शंभर वर्ष झाली. आणि कलियुगामध्ये पण चार चरण पडतात. प्रथम चरण एक लाख आठ हजार वर्ष, द्वितीय चरण एक लाख आठ हजार वर्ष, तृतीय चरण एक लाख आठ हजार वर्ष, फोर्थ चरण आहे ते, चतुर्थ चरण आहे ते एक लाख आठ हजार वर्ष. आता सांगायचं तर लई मोठा इथं, पण आपल्याला वेळ नाही, सांगत नाही आता ते पुढचं. तर मग बघा, मग एकोणतीस, या अठ्ठावीस संपल्यानंतर एकोणतीस, बत्तीस, एकतीस असे एकाहत्तर महायुग होतात. मग सातवं मन्वंतर संपतं, मग आठवं मन्वंतर एकदा बहात्तर होतात, मग नववं मन्वंतर, दहावं, अकरा, बारा, तेरा, चौदा मन्वंतर एका कल्पामध्ये होतात. हरिपाठ कीर्ती मुके जरी गाय पवित्रचे होय देह त्यांचा, तपाचे सामर्थ्य तपिनला अमुप चिरंजीव कल्प. हा जो कल्प शब्द आलाय ना, हा सोळाव्या आणि सतराव्या, अठराव्या आणि एकोणीसाव्या आणि विसाव्या श्लोकमध्ये माऊली सांगतात की कसं आहे. सतरावा श्लोक वाचा आठव्या अध्यायात, आठवा अध्याय सगळा झाला आज आपला. आठवा अध्यायातल्या सतराव्या श्लोकमध्ये हेच सांगतात की हजार महायुग होतात हे. कळलं ना, लक्षात आलं ना? एका कल्पामध्ये एकाहत्तर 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 असे एका मन्वंतरात एकाहत्तर एकाहत्तर केलं तर असे चौदा होतात. चौदा गुणिले एकाहत्तर केले तर नऊशे चौऱ्याण्णव होतं महाराज. आणि सहा वेळा ना बहात्तर होते. जसं दोन वर्षात अधिक महिना येतो ना महिला मंडळ, तसं.